तीन प्रकारचे ताप आहे बरं आपल्या प्रत्येकाला. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही तर कधी तापाचे प्रकार ऐकले नाही, पण ऐका, आपल्या प्रत्येकाला तीन प्रकारचा ताप आहे. एक आध्यात्मिक, दोन आधिभौतिक आणि तीन आधिदैविक. या तीन तापाने प्रत्येक जीव तप्त झालेला आहे. क्षुधा आणि तहान, भूक आणि तहानेचा जो ताप आहे, बघा प्रत्येकाला भूक आहे, प्रत्येकाला तहान आहे. भूक लागल्यानंतर जीव त्रस्त होतो. आमच्या निळकंठ महाराजांचा जरा जास्तच होतो, हे कंसातलं आहे बरं. भूक लागल्यानंतर प्रत्येकाला त्रास वाटतो. भुकेनं आणि तहानेनं जीव दुःखी होतो. हे जे दुःख आहे याला आध्यात्मिक दुःख म्हणतात. आधिभौतिक दुःख, वस्त्र, जमीन या संबंधाने जो काही त्रास आहे, या संबंधाने होणारं जे दुःख आहे हे आधिभौतिक दुःख आहे. भूत, प्रेत, पिशाच, व्याघ्र, सर्प या सगळ्यांच्या संयोगानं जीवाला जे दुःख होतं त्याला आधिदैविक दुःख म्हणतात, आधिदैविक ताप म्हणतात. या तीन तापातून सुटला असा कोणताही जीव नाही. आणि उरला सुरला सांगू, हे तीन ताप तर तुम्ही ऐकलेच, कोणकोणते? आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. या तीन तापातून कोणी सुटलंच महाराज? आणखीन एक ताप आहे, कोणता? शनिताप. या सगळ्या तिन्ही तापातून कोणी सुटलंच तर अजून एक ताप आहे, त्याचं नाव आहे शनिताप, जे कधी येईल आणि कधी जाईल सांगता येत नाही. अशा संसाराच्या तापाने तप्त झालेल्या प्रत्येक जीवाला शांतीचा अनुभव ज्या कथेच्या माध्यमातून प्राप्त होतो, अशी माझ्या आनंद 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 कंद कृष्ण कन्हैयाची ही अवीट कथा आहे. भक्ती माता एक अत्यंत जर्जर झालेली स्त्री, की जी स्त्री जिला थोडंसं तारुण्य आहे पण अवस्था मात्र अत्यंत कृश झालेली आहे, तिच्यात कोणतंही त्राण राहिलं नाही, ताकद राहिली नाही, अशी एक स्त्री. चेहऱ्यावर तेज आहे, दोन पुत्र आहेत. हे दोन पुत्र मात्र वृद्ध अवस्थेला पोचलेत. आई तरुण आहे आणि मुलं मात्र वृद्ध झालेली आहे. असे तिघ जण गंगेच्या काठावर पडलेले दिसले. नारदजींनी पाहिलं, लक्षात आलं, आप कौन हो?
और इस अवस्था में अहम भक्तिरिति ख्यातः परिचय दिला. मी भक्ती आहे, माझं नाव भक्ती आहे, मला भक्ती म्हणतात. आणि आपल्या शेजारी जे दोन पडलेले आहे की ज्यांचं वय खरं पाहिलं तर आपण आई शोभाव्या, आणि आईपेक्षा मुलं जेव्हा वृद्ध होतात, ऐका ना मायबाप, जेव्हा मायबापांच्या अगोदर मुलं जातात, बघा, ये सबसे शोचनीय है, ये सबसे दुखदायी है, वेदनादायी है. It hurts to our heart. हे हृदयाला छिद्र पाडणारा आहे की कोणत्याही आई वडिलांचा निरोप कसा व्हावा, मुलाच्या खांद्यावर आईबापाने जावं, ही रीत आहे. पण जेव्हा कधी उलटं घडतं अन आई वडिलांच्या अगोदर ज्येष्ठाच्या आधी कनिष्ठाचे जाणे, हे जेव्हा घडतं, मनाला वेदना होतात, जीवन नरक समान बनतं. आप माँ हो और आपके बेटे जो दिख रहे वो आपसे ओल्ड एज दिख रहे, वयस्कर दिख रहे, वयाने मोठे दिसतात, मूर्छा त्यांना प्राप्त झालेली आहे. आपण कोण आहात? अहम भक्तिरिति ख्यातः, मी भक्ती आहे. उत्पन्ना द्रविड देशे, माझा जन्म द्रविड देशात झाला. दक्षिणेमध्ये माझा सन्मान झाला. महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे माझा सन्मान झाला. महाराष्ट्र ही भक्तीची भूमी आहे. अजूनही पहा, दक्षिणेकडून आपण जसं जसं उत्तरेकडं जाऊ, दक्षिणेमध्ये जी भक्ती आहे, दक्षिणेमध्ये भक्तीचं जे आलंबन आहे ते खूप आहे. आपण कधी कर्नाटकात जा, कधी केरलामध्ये जा, दक्षिण दिशेला भक्तीची खूप मोठी ख्याती आहे. महाराष्ट्र ही अशी भूमी आहे की दक्षिण दिशेकडून मी निघाले तर महाराष्ट्रासारख्या प्रांतामध्ये माझा गौरव झाला. कुठे कुठे माझा सन्मान झाला. क्वचिन क्वचिन महाराष्ट्रे, महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे माझा सन्मान झाला. तो कुठे झाला हो? भक्तीची भूमी पंढरपूर आहे, भक्तीची भूमी आळंदी आहे, भक्तीची भूमी देहू आहे. ज्ञान वैराग्य भक्तीची भूमी म्हणजे पंढरपूर, आळंदी, देहू आहे, पैठण नगरी आहे, त्र्यंबकेश्वर आहे. अशा तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी माझा सन्मान झाला. पंढरी क्षेत्र असं क्षेत्र आहे की जिथे गेलेला पुन्हा परत आला नाही, नाही आला परत कोणी, तेथे जाऊ नका कोणी. असं क्षेत्र आहे की नास्तिकातल्या नास्तिक माणसाच्या मनामध्ये सुद्धा भक्तीचा अंकुर निर्माण करण्याची परमपवित्र जागा. नाम या स्वामी केशवाचे बरवे बरवे पंढरपूर, विठोबारायाचे नगर. अशा काही काही ठिकाणांमध्ये माझा सन्मान झाला. उत्तरेत जशी जशी मी पुढे पुढे जात राहिले, भक्ती माता सांगते गुर्जरी जीर्णताम गतः. गुर्जर देशामध्ये मी जर्जर झाले आणि कलिकाल असा आहे मायबाप. भक्ती सांगते कलिकालामध्ये भक्ती जर्जर झालेली आहे. जर्जर झालेल्या या भक्तीला बघा नारदजी वृंदावनाच्या पवित्र क्षेत्राकडे नेतात. जी वृंदावनाची पवित्र भूमी, ज्या भूमीमध्ये गेल्यानंतर मायबाप भक्तीचं प्रवाहित क्षेत्र आणि आयुष्यात भक्ती अनुभवायची असेल तर वृंदावनचं दर्शन करूया, माझ्या बाके बिहारीचं दर्शन करून या. तिथली पवित्र माती जरी कपाळाला लावाल तर त्या मातीने आपलं शरीर पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही. वृंदावनाच्या पवित्र भूमीमध्ये भक्ती मातेला श्री नारदजी नेतायत. ज्ञान आणि वैराग्य नावाचे दोन पुत्र आहेत. भक्तीचे पुत्र पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती. ज्ञान वैराग्याला सोबत घेतलं. कलियुगात ज्ञानाच्या गोष्टी गोड वाटत नाहीत. कलियुगामध्ये कथा कशी गोड वाटते? रंजन करणारी कथा गोड वाटते, ज्ञान ऐकावं वाटत नाही. कलीचा हा महिमा आहे. ज्ञान आवडत नाही आणि वैराग्य सुद्धा आवडत नाही. ज्ञान वैराग्याच्या गोष्टी फक्त बोलत असताना बऱ्या वाटतात, पण ज्ञान वैराग्याची स्थिती कलीमध्ये जर्जर झालेली आहे. ज्ञान वैराग्य भक्ती माता यांना घेऊन श्री नारदजी वृंदावनाच्या पवित्र भूमीमध्ये प्रविष्ट झाले. त्या वृंदावनामध्ये भक्ती मातेला थोडंसं चैतन्य आलं. स्थान महिमा असतो, क्षेत्र महिमा असतो. या क्षेत्र महिम्यामुळे भक्ती चैतन्य निर्माण झालं आणि नारदजींनी भक्ती मातेला ज्ञान वैराग्याला श्रीमद भागवताची कथा ऐकवली. तीच कथा, दिव्य कथा आपण सुद्धा श्रवण करणार आहोत. नारद आणि भक्तिमाता यांचा संवाद महात्म्यामध्ये आहे. काही लोकांच्या मनामध्ये शंका, श्रीमद भागवताची कथा अतिपवित्र आहे. या कथेच्या योगाने आपलं जीवन कृतार्थ होतं. इतकंच काय, तर पाप्यातल्या पापी माणसाचा सुद्धा उद्धार श्रीमद भागवत कथेच्या श्रवणाने होतो. असं जेव्हा वाक्य बोलल्या गेलं, कोणतीही गोष्ट कोणताही सिद्धांत मांडल्यानंतर त्याला काही पुष्टी असेल, उदाहरण असेल तर ती पटते, अन्यथा ती गोष्ट पटत नाही. पाप्यातल्या पापी माणसाचा सुद्धा उद्धार श्रीमद भागवत कथा श्रवणाने होतो. याला प्रमाण काय? याला प्रमाण आहे, आपण जी कथा आता श्रवण करणार आहोत त्याला गोकर्ण आख्यान असं म्हणतात.